ताई नमस्कार.
नमस्कार.
आज ओतूर या ठिकाणी आपली सभा आणि आपलं भाषण सुरू असताना काहीतरी अनुचित प्रकार घडला. नेमकं काय घडलं, काय त्याच्या पाठीमागचं सत्य आहे?
त्या ठिकाणी प्रचंड महिला मोठ्या संख्येने आल्या होत्या, हजारोच्या तादादमध्ये महिला होत्या आणि त्या ठिकाणी सांगता सभा सुरू चालू असताना वरून दगडफेक झाल्याचं कळलं. एका महिलेच्या डोक्यात दगड लागला आणि तिला हॉस्पिटलला घेऊन जावं लागलं, कारण सगळे तिचं डोकं बघत होते. मला हे माझं भाषण चालू होतं म्हणून सगळे म्हटले की ताई तुम्ही काय काळजी करू नका. मला वाटलं की नसेल काही जास्त झालं, पण वास्तविक एक वाईट प्रवृत्ती आपल्याला पाहायला मिळाली. जर महिलांच्या बाबतीत असं काही घडताना दिसतंय तर हे सगळ्यात वाईट आहे समोरच्यांच्या, कारण अतुल बेनके त्यावेळेला चालला होता तिथून, त्याची सगळी ती टोळी चाललेली होती पुरुषांची, ती टोळी म्हणावी लागेल, कारण हा उद्योग करणारा समोरच्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. आता त्यांना भीती वाटू लागलेली आहे की महिला सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या महिला, सगळे तरुण, सगळे ज्येष्ठ यांचे आशीर्वाद ताईच्या पाठी दिसत आहेत. हे बघून ते सगळेचे सगळे घाबरलेले आहेत. म्हणून विरोधकातला कोणीतरी हा कारस्थान केलेलं दिसतंय, पण आम्ही त्याला स्वस्थ बसू देणार नाही. आम्ही त्याचा छडा लावल्याशिवाय राहणार नाही, कारण त्याच्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज पण केला. म्हणजे तिथे जे बीड भेटेल त्याला ठोकायचं काम केलं. कारण अक्षरशः निंदनीय गोष्ट आहे की जिथे महिलांची सभा चालू आहे तिथे एवढ्या मोठ्या संख्येने महिला आहेत आणि त्या ठिकाणी कोणीतरी तो उद्योग करावा, तो ठरवून केलेला कार्यक्रम आहे असं आमचं मानणं आहे. आणि म्हणून त्या महिलेला डॉक्टरकडे नेलं. मी चिडू नये किंवा माझ्याकडून काही उद्रेक होऊ नये म्हणून माझ्यापासून ते झाकण्याचा प्रयत्न केला, पण आता अर्धा तासापूर्वी ह्यांना सांगितलं नाही, कारण ही गोष्ट सांगण्यासारखी नाही म्हणून मी ह्यांना सांगितलं नाही, पण तू इथे येऊन मला तोच प्रश्न विचारतोय. आलं का लक्षात?
आता त्या महिलेची तब्येत आता कशी?
नाही, महिलेची तब्येत ठीक आहे, पण तिच्या डोक्याला तो दगड लागलाय, पट्टी मारली आहे तिला.
ताई, पण ही खूप मोठी विकृती आहे.
विकृतीच आहे, परंतु एकदा पायाखालची वाळू घसरल्यानंतर कोण काय करेल. पण राजकारणात मी इतकी वर्ष आहे, 34 वर्षाच्या राजकारणामध्ये, 22 वर्षाच्या तालुक्यातल्या राजकारणामध्ये कधी असं घाणेरडा प्रकार कुठल्याच निवडणुकीत, मी 8 निवडणुका लढवणारी महिला आहे, 4 जिल्हा परिषदेच्या आणि चौथी ही आमदारकीची, ज्याच्यामध्ये 3 हारले, पण मी कधीही असा कागावा किंवा असं खोटेपणा कधी केला नाही. पण समोरच्यांनी जर असं काही केलं तर त्यांची काही खेर नाही.